नमस्कार, आपण पाहत आहे लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहुयात महत्त्वाची बातमी. सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस विद्या प्रतिष्ठान महाराष्ट्र संचलित श्री सरस्वती शिशु विद्या मंदिर पूर्व प्राथमिक, प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विभागाचा प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रम डहाणूकरच्या माध्यमिक शाळेच्या प्रांगणात संपन्न झाला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक श्री दिलीप कोटी भास्कर उपस्थित होते. त्यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तसेच राऊंड टेबल ऑफ इंडियाचे अध्यक्ष आणि त्यांचे सहकारी यांची विशेष उपस्थिती लाभली. त्याचप्रमाणे संस्थेचे सर्व पदाधिकारी, तीनही विभागाचे मुख्याध्यापक, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी वर्ग, विद्यार्थी, पालक आणि सुजाण नागरिक यांच्या उपस्थितीमध्ये ध्वजारोहण करण्यात आले. ध्वजारोहणानंतर तीनही विभागांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. त्यात शिशु गटातील विद्यार्थ्यांनी मेरे देश की धरती या गाण्यावर सामूहिक नृत्य सादर केले, तर प्राथमिक विभागातील विद्यार्थ्यांनी सामूहिक योग, शिवतांडव स्तोत्रावर योग सादर केले, तर टाळी वाजून योग प्रकार तसेच लेझिम, मानवी मनोरे आणि रिंग प्रकारचे सादरीकरण केले. माध्यमिक विभागात मुलांनी संविधान प्रस्ताविका, मल्लखंब तसेच मुलींनी देशभक्तीपर गीत आणि सामूहिक नृत्य सादर केले, तर उच्च माध्यमिक विभागानं सामूहिक नृत्य सादर केले. प्राथमिकच्या विद्यार्थ्यांनी लेझिम खेळून कार्यक्रमाची रंगतदार सांगता केली. त्यानंतर मुलांना खाऊ वाटप करून कवायत विसर्जन झाले. सव्वीस जानेवारीचा कार्यक्रम श्री सरस्वती विद्या मंदिर प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विभागात उत्साहात साजरा झाला. माननीय श्री आचार्य सर यांनी पाहुण्यांचं स्वागत केलं, तर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सौ शेंडगे मॅडम यांनी केले. आभार प्रदर्शन सायगावकर मॅडम यांनी केले.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.